सर्वांना धन्यवाद देतो. आमचे मित्र वादळकार राजेंद्र सोनवणे, त्याचप्रमाणे प्रीती सोनवणे, म्हणजे एक सोशिक आणि रसिक पतीला सांभाळणं किती महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आमचे बुजुर्ग, फक्त दाढी पिकली, तुकारामजी पाटील आमचे, फार त्यांनी तुगं पिकलेली बोरं असे शृंगारिक वगैरे लिहिणारे वगैरे, बायकोला म्हणणारे, बायकोला म्हणजे कुणाला माहीत नाही मला, पण पिकलेली बोर वगैरे असं म्हणलेली ते मला अजून आठवत आहेत. त्याचप्रमाणे सीता वांगी भिलवडी ते शिनोलीच्या घाटापासून संपूर्ण ताकारी तुपारी जे काय सात वगैरे ते सगळं आहे, ते सगळा भाग मी फिरलेलो आहे. आणि अशा सांगली वाळवा त्या परिसरामधला हा कट्टर दोस्त आमचा श्रीधर पाटील. खरं म्हणजे दोन पाटील एकत्र आले की प्रश्न महाराष्ट्रातला प्रश्न जटिल होतो.
वा वा.
हा, म्हणून मला आहे ना हे पाटील आडनाव काढून टाकायचं असं आम्ही मोहीम काढली.
मोहित.
हा, त्याचा सध्या काय उपयोग आहे? असो मित्र, मी जरी चव्हाण असलो तरी मला काही अभिमानाचा गर्व नाही किंवा मला माझा जातही माहीत नाही, मला कोण माझे ते माहीत नाही. खरं म्हणजे मुलांना पण मी विसरलेलो आहे.
थोडा बाबा.
अध्यक्ष जगताप, विजय जगताप अध्यक्ष सहारा
क्या बात है.
कोण? हां
विजय विजय जगताप, विजय जगताप आपले.
हा?
हां, आता मी तिकडेच येतोय. तर मी माझ्यावर म्हणजे बोलतच नाही आहे. माझ्या मुलाबाळांवर मी कधी बोललो नाही, कधी मी बायकोविषयी फारसं बोललो नाही, कारण ती मला हानीनच धरून. तर मित्र, मी जे बोलणार आहे आता ते म्हणजे आमचा मित्र विजय जगताप
हं.
यांनी जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन मानतो.
वा.
सहारा, अनेकांना सहारा दिलेला आहे. मित्र, एक गोष्ट आपण मा काही गोष्टी आपण मान्य केल्याच पाहिजेत. त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे.
हं.
तुम्ही मनातून हे मान्य करा आधी की वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे, मंदिर हे काळाची गरज नाही, रुग्णालय ही काळाची गरज आहे.
बरोबर.
बरोबर.
शिक्षण, अध्यात्म आणि धर्म मला सांगू नका, शिक्षण हे महत्त्वाची काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे कुटुंब याला देखील एक लिमिटेशन येत चाललेली आहे.
हं.
आता बहुसंख्य लोक हे वृद्ध होणार आहे. पुढची जी पिढी आहे आता जी काय दहा पंधरा वर्षाची आहे ती वृद्ध होणारच आहे आणि वृद्धांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे वृद्धाश्रम हे खरं म्हणजे देवालयापेक्षा देखील मी मोठं मानायला तयार आहे.
वा वा वा.
रुग्णालयही मी मोठं मानतो. शा शाळेतलं शिक्षण जे आहे ते मी मोठं मानतो. पण आपण संस्कृतीच्या नावाखाली काही गोष्टी पोचले म्हणजे पोचलेल्या आहेत. आणि आपल्या जन्माचं काय फार काय अध्यात्म सांगायचं की जन्मलो तेव्हाच ठरले जायचे होते मला, हे आधी ठरवा, हे ठरा ठरलेलंच आहे.
बरोबर. हम्म.
जन्मलो तेव्हाच होते जायचे, जन्मलो तेव्हाच ठरले जायचे होते मला, राखपण तेव्हाच ठरले व्हायचे होते मला.
वा.
राम गेले कृष्ण गेले देवांगना गेल्याच ना, अप्सराही मेनकाही सरणावरी जळल्याच ना.
हम्म. वा
व्यर्थ आहे दुःख माझे, व्यर्थ आहे दुःख माझे, व्यर्थ आहे शोकही, मर्त्य आहे विश्व सारे, मर्त्य सारे लोकही.
वा. हम्म. वा.
मित्र हो, म्हणून जायच्या आधी तयारी थोडी तरी केल्यावरी.
क्या बात है, क्या बात है. हा.
आमचे काही मित्र तर झोपेतच गेले, माहीतच नाही त्यांना कधी गेलो म्हणून.
गे- गे- माहीतच नाही की गेले.
जायच्या आधी तयारी थोडी तरी केल्यावरी, ऐनवेळी होत नाही घाई पुन्हा मेल्यावरी.
वा वा वा,
क्या बात है, क्या बात है.
म्हणून आताचा जो क्षण आहे तो अत्यंत महत्वाचा आहे मित्रो.
क्या बात.
माझे म्हणावयाला आहेच काय माझे, हे हात अंबराचे आणि पायही धरेचे, मी शब्द वेचलेले आहेत दुःखितांचे, मी ओठ घेतलेले आहेत प्रेषितांचे.
हा. वा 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 वा.
मित्रो, आयुष्य समजून घ्या, त्याच्या इतकं सोपं काही नाही. जर समजून घेतलं तर त्याच्या इतकं सोपं काही नाही, आणि जर समजून घेतलं नाही तर त्याच्या इतकं अवघड काही नाही.
हा हा हा.
तर ही गोष्ट लक्षात ठेवा, आपण मुलांच्या प्रायव्हसीवर हल्ला करतो का हे प्रत्येकाने एकदा बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मी मुलांना त्या दिवशी सांगितलेलं आहे की वडिलांविषयी प्रेम आहे ना, ते काय आहे ते माझं मला माहिती आहे, ते तुम्हाला येणार नाही, ते तुम्हाला कळणार पण नाही.
हम्म.
आणि ते म्हणतात की आमचा बाबा नुसतं रडतो बापाचं नाव काढून वगैरे, तर ते ते नाही होणार, नसू द्या, काय हरकत नाही. मी त्यांना सांगितलं की आजोबांची जी प्रॉपर्टी आहे ती तुमची, पण मभाचवांची जी प्रॉपर्टी आहे ती समाजाची.
हम्म. वा
वा वा वा.
मी जे कवितेतून मिळवलं मी जे कवितेतून मिळवलं त्याचा आश्रम तयार केला, वृद्धाश्रम तयार केली.
बरोबर.
आणि मुख्य आणखीन एक महत्त्वाचं आहे की महिला आश्रम हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. महिला आश्रम, आणि तोही असा पाहिजे की ज्यांची घराशी फारकत झाली त्यांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, त्यांना दोन वेळची रोटी रोजी वगैरे काय आणि काही नाही हो.
हम्म.
बरं का विजय, ज्यांनी अमिताभ बच्चनचे वडील हरिवंशराय बच्चन त्यांनी मधुशाला नावाचं कविता लिहिली आणि ती जगप्रसिद्ध झाली वगैरे ती. तर त्यांचा एक अनुयायी हरिवंशराय बच्चनचा चोक्सी, विजयकुमार चोक्सी, हा विजयकुमार चोक्सी आपलं एस पी कॉलेजच्या समोरची त्याची बिल्डिंग.
हं. हं.
आणि मग त्याने मला एक दिवस, वृद्ध झाले होते, त्यांना भेटायला अमिताभ आले होते, ऐक विजय, आणि त्यांनी मला विचारलं, म्हणजे बोलवलं, मभा माझं फार हाल आहे या ठिकाणी, वरच्या मजल्यावर म्हातारा होता, माझी फार हाल आहे.
हं. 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 हं, हं.